नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जे शेतकरी गेल्या आठवड्यापासून आतुरतेने वाट पाहत आहे ते आता उद्या पूर्ण होणार आहे. होय, पंतप्रधान Narendra Modi उद्या आपल्या महाराष्ट्रामध्ये येणार आहेत. होय, पोहरादेवी तालुका मानोरा वाशिम येथून पंतप्रधान Narendra Modi Pm kisan योजनेचा 18वा हप्ता 2000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधीचा 5वा हप्ता 2000 रुपये असे 4000 रुपये उद्या 91 लाख पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते वितरणाचा कार्यक्रम आहे. उद्या 12 वाजल्यापासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. याच्यामुळे आता राज्यातील आणि देशभरातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा या ठिकाणी मिळणार आहे. या कार्यक्रमामध्ये दोन्ही हप्ते वितरण करण्याचे आयोजन या ठिकाणी ठेवलेले आहे. शेतकऱ्यांची प्रतीक्षा आता संपलेली आहे. 18वा हप्ता आणि नमोचा 5वा हप्ता असे मिळून शेतकऱ्यांना आता एकाच वेळेस 4000 रुपये थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती DBTच्या माध्यमातून जमा होणार आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.